कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
महिलांवर वाढत्या अत्याचाराच्या विरोधात तसेच कोलकाता येथील डॉक्टर महिला आणि कोल्हापुरातील शिये येथील बालिकेवर बलात्कार करून खून, मुंबई येथील बदलापुरातील शाळेत चिमुकल्या मुलींवर झालेल्या बलात्कारानंतर शासन स्तरावर कोणत्याही पद्धतीची कडक कारवाई झाली नाही. तसेच महिलांवर अत्याचार वाढत असून याबाबत कोणताही कठोर कायदा अंमलात आणला जात नाही. त्याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील अनेक महिला संस्था, संघटना, फाउंडेशनच्या वतीने कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. तसेच बलात्कार आणि अत्याचार करणाऱ्या नराधमांना भर चौकात फाशी द्यावी अशी मागणी कोल्हापुरातील रणरागिणींनी केली आहे. अशा गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ मृत्यूदंडाची शिक्षा व्हावी असा कायदा करावा या मागणीचं निवेदन निवासी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. याप्रसंगी बोलताना महिला अत्याचाराविरोधात महिलांनाच कायदा हातात घ्यायला लावू नका असा निर्वाणीचा इशारा पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांनी प्रशासनास दिलाय. यावेळी लगोरी फाउंडेशनच्या शुभांगी साखरे, रयत फाउंडेशनच्या उज्ज्वला पटेल, जिद्द फाउंडेशनच्या गीता डोंबे, उडान मंचच्या जयश्री पाटील, संस्कार शिदोरीच्या स्मिता खामकर, जिजाऊ ग्रुपच्या बीना देशमुख, हिरकणी ग्रुपच्या मंगला काळे, कृष्णा फाउंडेशनच्या सपना काळुगडे, उमनिया फ्रॉम कोल्हापुरियाच्या अलिशा भानुशाली, धनश्री जाधव, पौर्णिमा भांड, विजयमाला पाटील, संगीता कांबळे, निकिता माने, पद्माराजे महिला संघटनेच्या जिल्हाध्यक्षा आरती वाळके, गीता भोसले, बरखा पाटील, अलका कोळेकर, उषा महेंद्रकर, स्मिता हराळे, छाया पाटील, शशिकला गवळी, विद्या सुतार, अर्पिता पावले, पल्लवी घाडगे, पूजा यादव यांच्यासह अनेक भगिनी उपस्थित होत्या.